नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे घोरपडे आता मंजिरीचे केस ओढत असतो, गळा दाबत असतो आणि मंजिरीला म्हणत असतो, ए मंजिरी, आज हा घोरपडे तुला सोडणार नाही म्हणजे नाही. त्याच वेळेस मंजिरी आता जोरदार दिशी राया असं ओरडते, रायाला आवाज देते. आपली मिस फायर आपल्याला आवाज देते हे ऐकून आता मात्र राया विठुरायाच्या तळघरातून थेट आता विठुरायाच्या मूर्तीमागे प्रकट झालेला असतो. आता मात्र जमिनीत असणारा राया आता तळघर फोडून वरती आलेला बघताच घोरपडे आणि निक्कीला धक्काच बसतो. त्याच वेळेस राया लागतो, घोरपड्या, मिस फायरने या रायाला आवाज दिला ना तर हा राया मरणाच्या दाराला कुलूप ठोकून आलाय तुमच्या छाताडावर नाचायला. तेव्हा लगेच घोरपडे आता पुन्हा रायावरती बंदूक धरतो आणि लागते, ए राया, आला असशील तू मिस फायरला वाचवायला, पण आता पुन्हा तू माझ्या तावडीतनं सुटणार नाही, संपणार आता तू. त्यावर लगेच राया लागतो, ए घोरपड्या, हिंमत असेल ना तर मारून दाखव या रायाला. अरे तुम्ही या रायाचा देह संपवणार असताल, देह संपेल या रायाचा, पण या रायाचा देह राखेत कधीच मिसळणार नाही, कारण तो मिस फायरच्या मनात आहे, एवढं लक्षात ठेवा. आता मात्र लगेच निक्की जयला म्हणू लागते, जय अरे ऐकत काय बसलाय, अरे याची ना जीभ तोडून हातात दे, किती बोलतोय हा. तेव्हा लगेच आता राया लागतो, घोरपड्या या निक्कीचा ऐकतोय तू, आणि काय गं निक्के, तू माझी जीभ हसडणार, थांबा आता मी तुम्हाला तुमची लायकी दाखवतो. खरं तर आता तुमच्या पापाचा घडा भरलाय, अरे तुमच्या पापाचा घडा भरलाय, पण ते यमराजालाही लाज वाटते तुम्हा दोघांना घेऊन जाण्याची, म्हणूनच त्याने मला माघारी पाठवलंय आणि आता तुमच्या पापाचा घडा मी फोडणार, असे म्हणत आता लगेच राया विठुरायाच्या मूर्तीमागनं समोर येतो आणि मग लागते, घोरपड्या हिंमत असेल तर आता माझ्याशी लढून दाखव, आता मी पण बघतोय तू कसा वाचतोय ते. त्याच वेळेस आता पटकन मंजिरी पळत जाते आणि रायाला घट्ट अशी मिठी मारते आणि रडू लागते. राया असे म्हणत आता ती रडत असते. त्याच वेळेस रायाही आता मिसफायरला आपल्या मिठीत घेतो. आता हे सगळं बघून निक्कीला मात्र खूपच राग आलेला असतो. जय आणि निक्की दोघेही रागानेच आता राया आणि मंजिरीकडे बघत असतात. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, मिसफायर रडू नको, तुझ्या रायाला काही होणार नाही. तेव्हा मंजिरी आता रागानेच घोरपडेकडे बघू लागते आणि म्हणू लागते, राया आज या घोरपडेला सोडू नको, आज या घोरपडेचा अंत झालाच पाहिजे, कारण राया काल तुझ्यावरती ज्या गोळ्यांचा वार झाला ना तो या घोरपडेने केलाय. आता रायाला लगेच ते सगळे काही क्षण आठवतात, कसं मिसफायर आणि राया भेटायला आले असतात. त्याच वेळेस घोरपडेने रायावरती बंदुकीने गोळ्या झाडलेल्या असतात. त्यावर मंजिरी म्हणू लागते, राया यानेच तुला गोळ्या मारल्यात आणि तुला संपून टाकायचं होतं या घोरपडेला, म्हणून त्याने सगळा तसा बंदोबस्त केला. तुझ्यावरती कोणी उपचार करू नये म्हणून सगळ्यांना धमकावून ठेवलं राया, कोणीही तुझ्या मदतीला होत नव्हतं तयार. हे सगळं या घोरपडेने केलंय आणि आज आज तुझ्या मिस फायरच्या अंगावरती या घोरपडेने हात टाकण्याचा प्रयत्न केलाय. त्यामुळे राया, या जयला सोडू नको, आज संपून टाक याला, सोडायचं नाही याला. तेव्हा लगेच राया लागतो, मिस फायर आज हा जय घोरपडे संपणार असे म्हणून आता लगेच राया घोरपडेजवळ येतो. त्याच वेळेस जय लागते, राया माझ्या हातात बंदूक आहे आणि मी पुन्हा तुझ्यावरती गोळ्या चालू शकतो. एकदा वाचलाय पण पुन्हा तू वाचणार नाही हं, नीट लक्षात ठेव. त्याच वेळेस आता जय लगेच बंदुकीतनं गोळी झाडणार. तेच आता तिथेच विठुरायाच्या दरवाजाची जी साखळी पडलेली असते ती राया पटकन हातात घेतो आणि जोरदार दिशी घोरपडेच्या हातावरती मारतो. आता घोरपडेच्या हातातली बंदूक लांब अशी उडून पडलेली असते. त्याच वेळेस राया आता घोरपडेला मारायला सुरुवात करतो, जोर जोरात मारत असतो. आता मात्र निक्की म्हणू लागते, जय जय काही करून आज या रायाला सोडायचं नाही असे म्हणून निक्की आता मध्ये पडणार. तेच मंजिरी तिला पकडते. तिचे दोनही हात ओढून धरत आता मंजिरीने तिला घट्ट पकडून ठेवलेलं असतं, जेणेकरून निक्कीने आज राया आणि जयच्या मध्ये जाऊन जयला सोडवलं नाही पाहिजे म्हणून मंजिरीने तिला घट्ट पकडलेलं असतं. त्याच वेळेस आता जय लगेच रायाला बाजूला लोटतो आणि पटकन पाठीमागनं येऊन आता रायाच्या दोन गोळ्या ज्या ठिकाणी लागलेल्या असतात छातीवरती त्या जखमांना पकडतो. आता मात्र रायाला त्रास होऊ लागतो, राया आता ओरडू लागतो. त्याच वेळेस जय आता आणखीनच त्याला दाबू लागतो. आता मात्र विठुरायाच्या चमत्कारामुळे रायामध्ये तर खूपच ताकद आलेली असते. राया आता सगळी ताकद लावून घोरपडेला ढकलून देतो. आता घोरपडे खाली पडलेला असतो ते पण विठुरायाच्या पायाशी. आता लगेच राया येतो आणि लागतो, घोरपड्या मिस फायरच्या अंगावरती हात टाकण्याचा प्रयत्न केला, आज तुझी सुट्टी नाही, आज हा राया तुला सोडणार नाही असे म्हणून तिथेच देवाचं ताट असतं, ते ताट आता लगेच घोरपडेच्या डोक्यात राया घालू लागतो. आता घोरपडेला खूपच मारलेलं असतं, त्यामुळे त्याच्या तोंडातनं रक्त निघत असतं, डोक्यातनंही रक्त निघत असतं. तेव्हा लगेच आता राया पटकन त्याचा गळा दाबतो आणि म्हणू लागतो, घोरपड्या आता मर, आता तुझ्या पापाची शिक्षा तुला इथेच भेटणार, आता तुझ्या कर्माची शिक्षा तुला हा राया देणार. बास आता घोरपड्या, गोरगरिबांना तू लय त्रास दिला, आता बास, वर्दीचा फायदा घेऊन तू लोकांना छळत आला, पण आज तुझा अंत होणार असे म्हणून आता लगेच राया घोरपडेचा गळा दाबत असतो. त्याच वेळेस इकडे निक्की घाबरते, अरे बापरे, रागाच्या भरात हा राया खरंच जयला मारून तर टाकणार नाही ना असं तिला वाटू लागतं. तेव्हा लगेच आता ती मंजिरीला म्हणू लागते, मंजिरी रायाला थांबव, रायाला थांबव, नाहीतर जयला मारून टाकेला. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, नाही या निक्की, आज मी थांबवणार नाहीये रायाला. तेव्हा मंजिरी आता रायाला थांबवण्यास नकार देताच निक्की हसतच होऊ लागते, जर इकडे जयला काही झालं तर तिकडे तुझी जीजी संपणार. त्यामुळे रायाला म्हणा थांब, जयला काही करू नको आणि तुझ्या जीजीला वाचव. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, काय जीजीला काय केलंय, काय केलंय माझ्या जीजीला? तेव्हा लगेच निक्की हसतच म्हणू लागते, फक्त तुझ्या जीजीला नाही तर तुझ्या नानाचाही जीव धोक्यात आहे, त्यामुळे लवकरात लवकर जा आणि तुमच्या नाना जीजीला वाचवा, उगाच इथे वेळ व्हायला घालू नका. तेव्हा लगेच आता इकडे मंजिरी जोरात ओरडते, राया थांब, आपल्याला नाना जीजीला वाचवायला जावं लागेल. तर आता लगेच राया मिस फायरकडे बघू लागतो. तेवढ्यात घोरपडे हसतच म्हणू लागतो, राया अरे तुझ्याकडे वेळ खूप कमी, लवकरात लवकर जा, नाहीतर तुझे नाना जीजी ढगात जातील. त्याच वेळेस आता राया लगेच घोरपडेचा गळा दाबतो आणि म्हणू लागते, घोरपड्या माझ्या नाना जीजीला जर काही झालं ना तर तुझे आज तुकडे तुकडे करीन, लक्षात ठेव. असे म्हणून आता घोरपडेचा गळा धरतच राया आता ओढतच त्याला इकडे घरी घेऊन निघालेला असतो. तर आता इथे नानांच्या पायाखाली जे धान्याचं पोतं असतं ते पूर्ण संपलेलं असतं. नानांचे पायही आता त्या पोत्यावरती टेकत नसतात. कसे तरी आता पाय टेकवण्याचे प्रयत्न नानांचे चालू असतात. रुजीदाई घाबरलेली असते. आता जीजीला मात्र हे सगळं बघून काय करावं काही सुचत नसतं, कारण इकडे नाना खाली पडतील आणि त्याच वेळी जीजीला फास लागेल अशी सगळी तयारी जय आणि शशिकलाने केलेली असते. शशिकला मात्र वाटच बघून असते, कधी एकदा हा म्हातारा पडेल आणि मग ही म्हातारी गचकेल अशी तिला घाई झालेली असते ना. त्याच वेळेस आता लगेच नाना धपकन खाली पडतात. आता इकडे ते दावं ओढलं गेल्यामुळे जीजीलाही फास लागलेला असतो. आता मात्र लगेच तेवढ्यात राया येतो आणि जोरजोरात दरवाजा वाजू लागतो. शशिकलाला वाटतं की जयच आला, ती पटकन दरवाजा उघडते. त्याच वेळेस आता लगेच घोरपडेला त्या रूममध्ये राया धडकन फेकून देतो आणि धावतच येतो आणि नानांच्या गळ्याला जो फास असतो तो सोडतो. आता मात्र नानांना श्वासही घेता येत नसतो, त्यांचा श्वास कोंडलेला असतो. मंजिरी लगेच आता नानांना उठवण्याचा प्रयत्न करू लागते. त्याच वेळेस राया येतो आणि जीजीला सोडतो, पण मात्र जीजी इथे बेशुद्ध झालेली असते. तिला काही सुच म्हणजे जमतच नसतं. तिने डोळे बंद केलेले असतात. राया मंजिरी सगळेजण घाबरतात, जीजी हालचाल का करत नाही, जीजीला काय झालंय? तेव्हा राया लागतो, मिस फायर अगं बघ ना जीजी उठतच नाहीये, काय झालंय जीजीला? आता मात्र सगळेजण जीजीला उठवण्याचा प्रयत्न करतात. तेवढ्यात लगेच आता मंजिरी पटकन रुजिदालाही सोडते. आता रुजिदा लगेच नानांना पटकन पाणी घेऊन येते, कारण नानांना श्वास घेता येत नसतो ना. आता नाना पाणी पितात. तेवढ्यात राया लागतो, रुजिदा मंजिरी अगं बघ ना काय झालंय जीजीला, जीजी उठत का नाहीये? त्याच वेळेस शशिकला येते आणि म्हणू लागते, अरे बापरे अरे बापरे, हे सगळं काय चालू आहे? तेवढ्यात जय लागतो, राया अरे तुझी जीजी खपली वाटतं, संपली, गेली ढगात. आता रायाला मात्र घोरपडेचा खूपच राग येतो. त्याच वेळेस आता लगेच शशिकला म्हणू लागते, भाऊजी अहो हे सगळं काय आहे? आणि जाऊबाई अशा का पडल्यात, गेल्यात की काय, काय झालंय त्यांना नेमकं? त्याच वेळेस आता मंजिरी म्हणू लागते, काकू तुझी नाटकं बंद कर, बाद झाली तुझी नाटकं, उगाच आमच्यासमोर देखावा करण्याचा प्रयत्न करू नको. त्यावर शशिकला म्हणू लागते, मंजिरी तू माझ्यावरती का ओरडते, आता हे सगळं काय झालं मला काय माहीत असणार? तेवढ्यात रुजिदा म्हणू लागते, बाद झालं मम्मी, अगं किती खोटं बोलशील, हे सगळं तू केलंय एवढं लक्षात ठेव, असे आता रुजिदा खडसावूनच शशिकलाला म्हणू लागते. त्याच वेळेस शशिकला म्हणू लागते, रुजिदा तू मध्ये मध्ये बोलू नको, उगाच कुठला विषय कुठे नेऊ नको, एक गोष्ट लक्षात ठेव, यात माझा काहीच हात नाही. त्यावर लगेच राया रागाच्या भरातच काकूकडे बघतो आणि म्हणू लागते, काके आता जर तोंडातनं एक शब्द जरी निघाला ना तर या रायाशी गाठ्या गप्प बैस, अजिबात काहीही बोलायचं नाही. त्याच वेळेस राया मंजिरी सगळेजण जिजीला उठवत असतात. तेव्हा लगेच आता घोरपडे म्हणू लागतो, राया अरे उशीर केला तू यायला, आता वेळ संपली, तुझी जीजी नाही उठणार. त्यावर लगेच राया लागतोय, घोरपड्या जीजी म्हणजे माझी आई आहे आणि एका लेकरासाठी आई उठणार म्हणजे उठणार, माझ्या जीजीला काही बी होणार नाही लक्षात ठेव, असे म्हणून आता मंजिरी राया पटकन जीजीला उचलून इकडे हॉलमध्ये घेऊन येतात आणि तिथे बेडवरती झोपवतात. जीजीला सगळेजण उठवण्याचा प्रयत्न करत असतात. नाना तर इतके हतबल झालेले असतात, जीजीला खरंच काही झालं की काय असं त्यांना वाटू लागतं. ते तिथेच खाली बसून घेतात कोपऱ्यात. आता मंजिरी, राया, रुजिदा सगळे जीजीचे हातपाय जोडत असतात, त्यांना उठवण्याचा प्रयत्न करत असतात, पण मात्र जीजी काहीच रिस्पॉन्स देत नाही. त्याच वेळेस हसतच घोरपडे म्हणू लागतो, राया अरे म्हटलो ना तुझी मानलेली आई खपली, गेली ती देवाकडे, संपला तिचा खेळ. त्यामुळे राया अजूनही वेळ गेलेला नाहीये, मारून टाक या घोरपडेला, संधीचा फायदा घे, मारून टाक या घोरपडेला. रायाला मात्र खूपच राग येतो. त्याच वेळेस राया आता घोरपडे जवळ येतो आणि लागते, घोरपड्या मरायची हौस आली ना तुला, आता बघ तुला कसा मारतो ते, असे म्हणून आता हॉलमध्येच तिथे घोरपडेला खाली फेकतो राया आणि जोरजोरात त्याच्या पोटात आता पायांनी लाथा मारू लागतो आणि लागतो, ए घोरपड्या तुला मरायची हौस आहे ना, आता बघ माझ्या जीजीची अशी अवस्था केली ना, आता तुला कसा मारतो ते. आता घोरपडे हसतच लागतो, राया मारून टाक मला, मारून टाक. त्याच वेळेस राया धावतच किचनमध्ये जातो आणि रॉकेलचा ड्रो ड्रम असतो ना, तो ड्रम आता राया इकडे हॉलमध्ये घेऊन येतो आणि सगळं रॉकेल घोरपडेच्या अंगावरती टाकतो. आता शशिकला मात्र घाबरते, अरे बापरे हा राया रागाच्या भरात खरंच या घोरपडेला मारून टाकतो की काय, नाही नाही नाही, मला या रायापासून दूर राहावं लागेल, नाहीतर हा मलाही जाळून टाकेल, काय सांगावं. याची भीती वाटून शशिकला रूममध्ये जाते. आता मात्र रायाने सगळं रॉकेल इथे घोरपडेच्या अंगावरती टाकलेलं असतं. तेव्हा घोरपडे हसू लागतो आणि लागतो, राया अरे विचार कसला करतोय, लाव काडी, मारून टाक मला, संपव मला. आता राया मात्र खूप भडकतो आणि किचनमध्ये काडीपेटी घेऊन येतो. त्याच वेळेस इकडे शशिकला मात्र घाबरते आणि म्हणू लागते, नाही नाही नाही, या रायाचा बंदोबस्त मलाच करावा लागेल, मला काहीतरी करावं लागेल, काय करू मी? असे म्हणताच ती लगेच पटकन पोलिसांना फोन लावते. तर इकडे आता राया काडीची पेटी घेऊन आलेला असतो. त्याच वेळेस घोरपडे म्हणू लागतो, राया अरे मारून टाक मला. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, राया काय करतोय तू, हे बघ असं काही करू नको. त्याच वेळेस जय लागतो, मंजिरी आज तू या रायाला थांबू नको. राया एकतर मला मारून टाक म्हणजे मी संपेल, नाहीतर मी तुला मारून टाकेल. एकतर तू जिवंत राहशील नाहीतर मी जिवंत राहशील. मला जर जिवंत सोडलं ना राया तर उद्या मी तुला सोडणार नाही. तुझा जीव घेतल्याशिवाय हा घोरपडे शांत बसणार नाही. त्यामुळे राया आजच संधीचा फायदा घे आणि या घोरपडेला संपव. तेव्हा राया लागतो, घोरपड्या आज तू संपलाच म्हणून समज. असे म्हणून राया लगेच पाडीशपेटीतनं काडी काढतो. त्याच वेळेस मंजिरी, नाना, रुजिदा सगळेजण रायाला थांबवण्याचा प्रयत्न करत असतात. राया थांब, असं नको करू. तेव्हा राया लागतो, नाही मिस फायर, अगं समाजात ही कीड राहणं म्हणजे चुकीचं आहे. समाजाला लागलेली कीड आहे ही, त्यामुळे आज हा घोरपडे संपलाच पाहिजे. आजवर याने लई लोकांना त्रास दिलाय, पण बास आता याचा पापाचा घडा भरलाय आणि तो घडा आज राया फोडणार, या घोरपडेचा अंत करणार. तेव्हा हसतच लगेच जय लागतो, राया अरे वेळ कसली व्हायला घालतोय, लाव काडी, मारून टाक मला, लगेच मार, मार लगेच मला. असे म्हणून आता लगेच राया पटकन काडीपेटीची काडी ओढतो. आता राया त्याच्या अंगावरती काडी टाकणार. त्याच वेळेस आता जीजी उठते आणि लागते, राया थांब. आता मात्र जीजीचा आवाज ऐकून राया लगेच थबकतो आणि जीजीकडे बघू लागतो. जीजी पटकन उठून रायाजवळ येते आणि लगेच त्या काडीला फुंकर मारते आणि लागते, राया अरे काय वेडीपणा करतोय तू, अरे वेड लागले का तुला? अरे या असल्या पापी माणसाला मारून तू तुझा हात खराब करू नको. राया अरे तू कुठल्या दलदलीतनं कुठे आलाय तुला माहिती आहे ना, मग पुन्हा त्या वाटेवरती नको जाऊ राया. अरे तू कायदा हातात घेऊ नको, या माणसाला कायद्याने शिक्षा व्हायला पाहिजे. हा एक गुन्हेगार आहे आणि असल्या नीच माणसाच्या खुनाने तू तुझे हात बरबटू नको राया. तेव्हा लगेच राया लागतो, जीजी पण त्यावर जीजी लागते, तू तुझ्या आईचं नाही ऐकणार का राया? अरे तू आत्ताच बरा झालाय ना, मग पुन्हा त्या वाटेला नको जाऊ राय. त्या नालायक माणसाला कायद्याने शिक्षा व्हायला पाहिजे. त्याच वेळेस घोरपडे हसतच लागतो, राया या म्हातारीचं ऐकू नको, आज तू मला संपून टाक, मारून टाक तू मला. त्याच वेळेस रायाला खूप राग येतो. राया पुन्हा आता घोरपडेचा हात पकडतो. त्याच वेळेस इकडनं जीजी रायाचा हात पकडते आणि लागते, राया नाही, तू असं नाही करणार, आज तू तुझ्या आईच्या शब्द खाली पडू नाही देणार, तू नको मारू या नालायक माणसाला.
त्याच वेळेस लगेच आता इन्स्पेक्टर साहेब तिकडे आलेले असतात. काय चालू हे सगळं? आता मात्र इन्स्पेक्टर साहेब येऊ लागतात. घोरपडेच्या अंगावरती सगळं रॉकेल असतं, सगळं खालीही रॉकेल सांडलेलं असतं. तेव्हा इन्स्पेक्टर साहेब म्हणू लागतात, काय हा प्रकार, हे सगळं काय चालू आहे? एखाद्या माणसाला जिवंत जाळणं म्हणजे गुन्हा आहे. त्याच वेळेस आता लगेच घोरपडे म्हणू लागतो, साहेब बघा ना, अहो बघा हा राया मला जिवंत जाळतोय, माझ्या अंगावरती रॉकेलचा ड्रम टाकलाय आणि काडी ओढत होता, मला मारून टाकायचा प्रयत्न चालू होता. त्याच वेळेस मंजिरी लागते, बाद झालं, किती खोटं बोलशील रे घोरपड्या, बाद झाला तुझा खोटारडेपणा. इन्स्पेक्टर साहेब, खरा गुन्हेगार तर हा घोरपडे, कारण काल रात्री याने रायाला दोन गोळ्या मारल्यात, रायावरती गोळीबार केलाय आणि आज माझ्या नाना जीजीला मारण्याचा प्रयत्न केलाय. दोघांनाही बांधून ठेवलं होतं, फासावर लटकवलं होतं. राया, नाना जीजी या तिघांना या घोरपडेने मारण्याचा प्रयत्न केलाय, त्यामुळे हा घोरपडे गुन्हेगार आहे साहेब, त्याला सोडू नका. तेव्हा लगेच नाना म्हणू लागतात, हो इन्स्पेक्टर साहेब, मंजिरी जे सांगते ते अगदी बरोबर आहे. हा आमच्या सगळ्यांच्या जीवावरती उठला होता. हा घोरपडे नीच आणि नालायक माणूस आहे, याला सोडू नका. तेव्हा लगेच आता इन्स्पेक्टर साहेब म्हणू लागतात, घोरपडे साहेब तुम्हाला आमच्याबरोबर यावं लागेल चौकीला, तुम्ही हे जे काही केलेत ना ते अगदी चुकीचं आहे. त्याच वेळेस आता निक्की विचार करू लागते, हा जर घोरपडे जेलमध्ये गेला तर राया आणि मंजिरी इकडे सुखाने राहतील. नाही नाही नाही, मला काहीतरी करावंच लागेल असे म्हणून निक्की म्हणू लागते, थांबा इन्स्पेक्टर साहेब, जयने काही केले नाही आहे, जे काही केलं आहे ते मी केलं आहे, हे सगळ्यांना मारण्याचा प्रयत्न मी केला आहे, त्यामुळे मला अटक करा. आता लगेच इन्स्पेक्टर साहेब म्हणू लागतात, चला यांना घेऊन चला पोलीस स्टेशनला. त्याच वेळेस निक्की आता रागानेच राया आणि मंजिरीकडे बघते आणि जयला म्हणू लागते, जय तू आज इकडे या राया आणि मंजिरीला सोडू नको, या राया मंजिरीला मारून टाक, संपव त्या दोघांना. असे म्हणून आता मंजिरी आणि राया दोघेही आता रागानेच निक्कीकडे बघू लागतात. आता इन्स्पेक्टर साहेब निक्कीला घेऊन निघालेले असतात. त्याच वेळेस आता राया आणि मंजिरीकडे बघत हसतच जय म्हणू लागतो, राया मला सोडून तू मोठी चूक केली, सोडणार नाही तुला आणि या मंजिरीला. त्याच वेळेस राया लगेच घोरपडेची मान पकडतो आणि दरवाजातनंच त्याला बाहेर लोटून देतो आणि म्हणू लागतो, निघ निघ घोरपड्या इकडनं. आता जीजी मात्र घाबरलेली असते. त्याच वेळेस आता जीजी म्हणू लागते, राया आता तुला आराम करायला हवा, जा बरं रुजिदा मंजिरी रायाला रूममध्ये घेऊन जा आणि त्याला आराम करू द्या. आता लगेच मंजिरी रुजिदा रायाला रूममध्ये घेऊन जातात. त्याच वेळी जीजी मात्र भडकलेली असते आणि शशिकलाच्या रूमकडे बघू लागते. तेव्हा नाना म्हणू लागतात, उमे अगं काय झालंय? तेव्हा जीजी म्हणू लागते, शशिकला कुठे? आज मी या शशिकलाला सोडणार नाही. तर त्यानंतर इथे दुसऱ्या दिवसाची सकाळ झालेली असते. आता रायाला पट्ट्या वगैरे केलेल्या असतात. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, राया आता तू आराम कर आणि तुला काही लागलं तर मला आवाज दे, मी आहे इकडे बाहेरच. असे म्हणून मंजिरी बाहेर निघालेली असते. त्याच वेळेस आता मिसफायरचा हात राया पकडतो आणि म्हणू लागतो, मिसफायर अगं त्या दिवशी तू तुझ्या मनातलं मला सांगणार होती, काय तुझ्या मनात सांग की मिसफायर, आराम तर काय रोजच केला जाणार आहे.
तेव्हा मंजिरी आता लाजू लागते आणि म्हणू लागते, हो राया, म्हणजे मलाही तुझ्याशी बोलायचंच होतं, माझ्या मनातलं सांगायचं होतं. तेव्हा राया म्हणू लागतो, मिस फायर, अगं मग सांग की काय आहे तुझ्या मनात? त्याच वेळेस मंजिरी लाजू लागते आणि आपल्या मनातलं सांगणार, तेच कोणीतरी तिकडे हजर होतं. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, राया आता पुन्हा मिस फायरला विचारू लागतो, मिस फायर तुला खरंच माझ्याबरोबर संसार करायचा आहे, माझ्याशी लग्न करायचं आहे ना तुला? तेव्हा मंजिरी लाजतच आता विठुरायाच्या मंदिरात जाते आणि विठुरायाला म्हणू लागते, विठुराया आज मी माझ्या मनातलं सगळं काही रायाला सांगणार आणि रायाशी लग्न करून नवीन संसार सुरू करणार आहे. त्याच वेळेस पाठीमागनं एक गुरुजी येतात आणि म्हणू लागतात, मंजिरी हे सगळं करून तू खूप मोठी चूक करती, तू विसरतेस तुझ्या आयुष्यात संसाराचं सुख नाही आहे, नवऱ्याचं प्रेम नाही आहे, तू ज्याच्या कुणाशी लग्न करशील तो त्याच दिवशी संपेल. मंजिरी विसरू नको तुझा भूतकाळ. आता मात्र मंजिरीला धक्काच बसतो. हे सगळं मात्र ऐकून मंजिरी काय निर्णय घेणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.